जय भीम मैत्रिणींनो, आज बनवूया सुक्कं मटणाची रेसिपी. आणि सर्वात पहिले घेऊया दही, त्यामध्ये मिरची पावडर, मिरची पावडर नंतर गरम मसाला, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, आणि एक पुडी मटन मसाला टाकायचा. आणि मटण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. त्यामध्ये हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे आणि जे आपण दही मिरची टाकेले ते मिक्स करून घ्यायचं, एक जीव करायचं. आणि त्यामध्ये मटण टाकायचं. मटण पण एक जीव करून घ्यायचं. एक जीव झाल्यास त्याला थोडं पाणी सुटतं. आणि 20 मिनटं ठेवून द्यायचं. टमाटर कापायचं. बारीक टमाटे कापून घ्यायचं. कांदे कापायचे. कढईमध्ये तेल टाकायचं. तेल गरम होऊ द्यायचं. तडतड झाल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा लालसर होऊ द्यायचा. त्यानंतर त्यामध्ये टमाटर टाकायचं. टमाटर टाकल्याने ग्रेव्ही तयार होते. आणि मग मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि सगळं एकजीव होऊ द्यायचा. आणि जे आपण 20 मिनटं ठेवले आहे ते कढईमध्ये टाकायचं.
चांगल्या प्रकारे ते तेलामध्ये परतू द्यायचं. परतवल्यावर त्याला चांगली तरी सुटते, चांगल्या प्रकारे तरी सुटते. ते एक जीव होऊ द्यायचं आणि अर्धा ग्लास पाणी टाकायचं. चांगलं शिजू द्यायचं. फुल गॅसवर शिजवायचं. आणि 20 मिनटं झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यावर पहा कशी झाली ही सुक्कं मटणाची भाजी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.